ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीतही आपण एकत्र लढलो. मंत्री अनिल पाटील यांच्या मतदारसंघात 71 हजारांचा लीड स्मिताताईंना मिळाला. आता उपकाराची परतफेड म्हणून अमळनेर विधानसभा निवडणुकीत तुम्हाला 71,000पेक्षा जास्त मतांनी आमदार नव्हे तर मंत्री निवडून द्यायचा आहे. जेवढा जास्त लीड तेवढे मजबूत खाते अनिल पाटलांना मिळेल. त्यामुळे 20 तारखेला घड्याळ चिन्हाचे जास्तीत जास्त बटन दाबून महायुतीला निवडून आणा, असे आवाहन मंत्री गिरीश महाजन यांनी अमळनेर येथील महायुतीच्या बूथ कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केले. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित झाल्याने संपूर्ण मैदान हाऊसफुल झाले होते. या निमित्ताने अनिल पाटील यांच्या मागे मोठी ताकद उभी असल्याचे स्पष्ट झाले. 11 रोजी सायंकाळी बन्सीलाल पॅलेसमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. लोकसभेला एकत्र असल्याने 71,000चा लीड मिळाला. आता उपकाराची परतफेड करायची वेळ भाजपची आहे. आम्ही तुमच्याकडे मतदार म्हणून नव्हे तर परिवार म्हणून पाहतो. विकास कामे हीच आपली जात समजायची. अनेक या निवडणुकीत अनेक मेळावे पाहिले, पण एवढा मोठा मेळावा कुठेच पाहिला नाही. केंद्र आणि राज्याने अनेक योजना सुरू केल्या असून त्या सुरू ठेवायच्या असतील तर महायुतीचे सरकार आलेच पाहिजे. जळगाव जिल्ह्यात संपूर्ण 11 जागांवर विजय मिळविण्याचा आपला संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलंय.